नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shri Swami samartha. मित्रांनो, श्रावण महिन्यात महादेवाची ही शक्तिशाली वस्तू घरात आणा. जे स्वप्न आहेत, ज्या इच्छा आहेत ते सर्व पूर्ण होईलच. मित्रांनो, श्रावण महिना हा महादेवाचा सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात केलेली प्रत्येक भक्ती, प्रत्येक सेवा, प्रत्येक काम, व्रत, संकल्प, पूजा पाठ, काही उपाय हे महादेव थेट स्वीकारतात. आज आपण जाणणार आहोत अशा एका गोष्टीविषयी जी महादेवाशी थेट संबंधित आहे. जी वस्तू जर तुम्ही श्रावण महिन्यात घरात आणली आणि या वस्तूचे पूजन केले तर तुमचं नशीब, सुख, समृद्धी, आरोग्य आणि तुमचं स्वप्नही पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही. मित्रांनो, शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी काही विशेष वस्तू घरी आणायला पाहिजे असं शास्त्रात सांगितलं जातं. पण यातली एक जरी वस्तू आपण घरात आणली तरी महादेवाची कृपा आपल्यावर मिळतेच. आता या वस्तू कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात मोठी आणि सगळ्यात शुद्ध आणि चमत्कारी शक्तिशाली वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्ष, तोही ओरिजिनल रुद्राक्ष. मित्रांनो, रुद्राक्ष मग तो एक मुखी असेल, दोन मुखी असेल, चार मुखी, पाच मुखी, सहा मुखी, कितीही मुखी असेल, तुम्ही फक्त एक रुद्राक्ष आणायचा आहे ओरिजिनल. त्याचे दुधाने पाण्याने अभिषेक करायचे आहे आणि त्या रुद्राक्षाला आपल्या घरातल्या शिवलिंगवर ठेवायचं आहे किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथल्या शिवलिंगवर ठेवून एक माळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप करायचा आहे. आणि जर देवघरात ठेवला असेल तर दिवसभर तो रुद्राक्ष शिवलिंगवर राहू द्यायचा आणि महादेवाच्या मंदिरात ठेवला असेल तर आपली पूजा झाल्यानंतर तो रुद्राक्ष आपण आपल्या घरी घेऊन यायचा. त्याला दुकानाच्या गल्ल्यात, तिजोरीत किंवा देवघरातच ठेवला तरी चालेल किंवा तुम्ही गळ्यात धारण केला तरी चालेल. तर रुद्राक्ष मिळाला ओरिजिनल तर श्रावण महिन्यात नक्की आणावा, कारण यासारखा पवित्र मुहूर्त आणि पवित्र दिवस तुम्हाला मिळणार नाही. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे पारद शिवलिंग. पारद म्हणजे शुद्ध पारा, जो अत्यंत दुर्लभ आणि शक्तिशाली धातू मानला जातो. पारद शिवलिंग घरात ठेवणं म्हणजे घरात प्रत्यक्ष शिवशक्तीचा वास असणं. यामुळे वास्तुदोष दूर होतो, आर्थिक अडथळे दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात, मानसिक शांतता आणि आरोग्य मिळतं. वास्तविक हे शिवलिंग घरात ठेवण्यासाठी काही नियम आहेत. हे शिवलिंग कोणत्याही मातीच्या किंवा तांब्याच्या पाटावर ठेवावं. रोज किमान एक वेळा तरी त्या शिवलिंगवर जल अर्पण करावं. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर नक्की तुम्ही पारद शिवलिंग जमलं तर नक्की आणा. मित्रांनो, त्यानंतर आहे नंदीची छोटीशी मूर्ती. मित्रांनो, नंदी म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक. नंदीची मूर्ती महादेवाच्या कृपेने घरी आणायची, कारण कृपेची वाहक आपले संदेश, आपलं मागणं, आपल्या गरजा महादेवापर्यंत कोणी पोहोचवत असतं तर ते म्हणजे नंदी. घरात नंदी ठेवल्यास देवघरात शक्ती वाढते आणि महादेव आपलं ऐकतात, कारण त्यांच्यापर्यंत आपल्या गोष्टी पोहोचत असतात. तर रुद्राक्ष तर तुम्हाला आणायचा म्हणजे आणायचाच आहे. शिवलिंग पारद असलं पाहिजे आणि एक नंदीची छोटीशी मूर्ती. या तीन वस्तू आहेत, त्यातून कोणतीही मूर्ती आणली किंवा तिन्ही आणलं तरी लाभ आपल्याला होतो. नक्की आणा मित्रांनो, खूप लाभ होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami samartha.